गरज आहे तेजाची, सूर्य निघाला पाहिजे, जाळणारे भेटतील लाखो, तारणारा पाहिजे. कला शिक्षक श्री सुधीर सूर्यकांत विसापुरे, सर्वांचे आवडते सर या नावाने परिचित असणारे सुधीर विसापुरे आज आपल्या शाहूनगर वासियांना सामाजिक आणि कल्पक उपक्रमांनी खऱ्या अर्थाने नगराध्यक्ष पदाचे दावेदार वाटतात. संघर्षाच्या अंगारात फुललेल्या या व्यक्तिमत्वाला संकटे काही नवीन नाही. अन्यायाच्या विरोधात न्यायाचं सळसळतं रक्त आपल्या धमन्यांमध्ये प्रवाहित करणारे कला शिक्षक श्री सुधीर सूर्यकांत विसापुरे सर 24 तास सामान्य लोकांच्या, गोरगरिबांच्या कव्हरेजमध्ये असणारे, सामाजिक कार्यात अग्रभागी दिसतात. दुष्काळ असो, महापूर असो वा एखाद्याच्या अडचणीचा प्रसंग असो, सर क्षणात हजर असतात. याच माणूस माणूस जोडण्याच्या बळावर कला शिक्षक श्री सुधीर सूर्यकांत विसापुरे सर संपूर्ण शहरात ओळखले जातात. साताऱ्याच्या मातीशी एकरूप झालेले, साताऱ्याच्या समस्या आणि अडीअडचणींचा अभ्यास करूनच नव्हे तर त्याची उत्तरे घेऊनच आज ते निवडणुकीच्या मैदानात आहे. आई वडिलांचे संस्कार आणि संघर्षाचे गुण आज त्यांना त्यांचे कर्तृत्व बहाल करीत आहे. न्यू इंग्लिश स्कूल सातारा या वास्तूने आजवर अनेक विद्यार्थीच नव्हे तर या महाराष्ट्र पटलावर अनेक दिग्गज घडवले आहे, ज्याच्या कर्तृत्वाने महाराष्ट्र बहरला. आज कला शिक्षक श्री सुधीर सूर्यकांत विसापुरे सर आपल्या कल्पकतेने आणि भविष्यदृष्टीने आपला सातारा घडवू पाहत आहे. सातारा म्हणजे स्वराज्याची राजधानी. ही आपली राजधानी अजूनही काही गोष्टींनी परिपूर्ण व्हायला हवी, यासाठीच प्रयत्न करणे जरुरीचे आहे. याचसाठी कला शिक्षक श्री सुधीर सूर्यकांत विसापुरे सर आज निवडणुकीच्या मैदानात आहे. संवेदनशील, कर्तव्यनिष्ठ आणि प्रगत विचारांची नाळ आयुष्यभर सांभाळणाऱ्या या शिक्षकाच्या नजरेतून आपला सातारा कलात्मक आणि नाविन्यपूर्ण बनवायचा आहे. साताऱ्याचे ऐतिहासिक पण जपायचा आहे, वारसा मिरवायचा आहे. एवढ्यावरच न थांबता तो पाठ्यपुस्तकात साहित्याच्या माध्यमातून लोकांसमोर आणायचा आहे. शहरात बेरोजगाराच्या हाताला काम असायलाच हवे. हरित सातारा ही संकल्पना कृतीत आणायची आहे. शहरातील स्वच्छतेसाठी दिवसातून 2 वेळा घंटागाडी चालू करायची आहे. शहरातील नागरिकांसाठी बंद असलेली सिटी बस वाहतूक सेवा सुरू करायची आहे. कास तलावातील पाणी प्रत्येक भागात समप्रमाणात आणि न्यायिक हक्काने पुरवायचे आहे.
आपल्या नगरपालिकेचे महानगरपालिकेत रूपांतर करायचे आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून प्रत्येक शाळेमध्ये उच्च दर्जाचे आणि उत्तम भोजन मुलांसाठी पुरवायचे आहे. स्वच्छता, पाणी पुरवठा, आरोग्य या मूलभूत गरजा महत्वाच्या आहेत, ज्या अजून आधुनिकतेने पुरवायच्या आहेत. शाहूनगरवासियांनो, कला शिक्षक श्री सुधीर सूर्यकांत विसापुरे सरांचं हे विजन आपल्या सातारा शहराला आणखी पुढे घेऊन जाणारे आहे. चला तर मग आपले अमूल्य मत या चिन्हासमोरील बटन दाबून कला शिक्षक श्री सुधीर सूर्यकांत विसापुरे सरांना प्रचंड बहुमतांनी निवडून देऊयात. चला घडवूया सातारा संस्कारातून समृद्धीकडे, शिक्षणातून प्रगतीकडे. शाहूनगरवासियांना लक्षात ठेवूया, कला शिक्षक श्री सुधीर सूर्यकांत विसापुरे सर, लक्षात ठेवूयात त्यांचं हे चिन्ह.
या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे.